Hello dear students, today we are going to see use unless. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज असा आपण टॉपिक बघणार आहोत जो म्हणजे आपल्या परीक्षेमध्ये हमखास येणारा तो टॉपिक म्हणजे कोणता, तर अनलेस. आता अनलेस म्हणजे नेमकं काय असते बरं? अनलेस हा एक निगेटिव्ह वर्ड्स आहे, माहिती आहे का तुम्हाला? तर चला तर आपण अशा संदर्भामध्ये काही सेंटेन्स बघूया की जेणेकरून पेपरमध्ये जर आपल्याला अनलेसचा वापर करा किंवा use unless आले असेल तर कशा पद्धतीने करायचं त्याविषयी बघूया. चला, use unless sentence. If you do not go to school, you will not become wise. Become wise. Sentence मध्ये काय सांगितलेलं आहे? If you do not go to school, you will not become wise. आपल्याला अनलेसचा वापर करायचा आहे. अनलेसचा वापर करत असताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. कोणती गोष्ट लक्षात ठेवायची आहे बरं? वाक्याचा अर्थ न बदलता, म्हणजेच काय ना, अनलेसचा वापर करायचा आहे, पण कसं करायचं आहे? Without changing the meaning of sentence. म्हणजे आपल्याला वाक्याचा अर्थ न बदलता अनलेस वापरायचा आहे. मग यासाठी तुम्हाला वाक्याचा अर्थ लक्षात घेणे गरजेचं आहे. ठीक आहे, चला तर या ठिकाणी तुम्हाला काय दिसत आहे? If you do not go to school, you will not become wise means जर तुम्ही शाळेत गेला नाहीत तर तुम्ही शहाणा बनणार नाही. तर अशाच वाक्याला आपल्याला काय करायचं आहे? कन्वर्ट इंटू अनलेस मध्ये करायचं आहे. ठीक आहे, मग अशा वेळेस काय करायचं? दिलेल्या वाक्यातला इफ आहे, इफला कट करून या ठिकाणी काय करायचं आहे? अनलेस घ्यायचं. अनलेस हा निगेटिव्ह वर्ड्स आहे. अनलेस घेतल्यानंतर डायरेक्ट सब्जेक्ट घ्या. सब्जेक्ट कोणता आलेला आहे? यू. या ठिकाणी नॉट आहे, कारण अनलेस जर निगेटिव्ह वर्ड्स असेल तर दिलेल्या वाक्यातला नॉट सुद्धा काय करायचं आहे? ओमिट करून टाकायचं आहे आणि या डूचा बदल या व्हर्ब मध्ये करायचा आहे. आता डू म्हणजेच काय इंडिकेट करते आहे? डू हा जो आहे हा कसा आहे? तर डू हा आपल्याला प्रेझेंट फॉर्म इंडिकेट करत आहे, राईट? तर त्यामुळे आपल्याला डूचा वापर न करता काय करायचं आहे? मेन व्हर्ब घ्यायचा आहे. मेन व्हर्ब कोणता आहे वाक्यामध्ये? गो. म्हणून आपण गो ॲज it is घेतलेला आहे. त्यानंतर फर्स्ट सेंटेन्स टू स्कूल. त्यानंतर काय आहे वाक्यामध्ये? Comma, as it is comma घ्या. नंतर काय करायचं तुम्हाला? सेकंड सेंटेन्स जे आहे ते ॲज it is जशा तसं घेऊन घ्या. You will not become wise.
बघा आता या ठिकाणी वाक्याचा अर्थ बदलला का बघा. तुम्ही शाळेत गेला नसाल तर you will not become wise, तर तुम्ही शहाणं बनणार नाही. म्हणजे जे सुरुवातीच्या वरच्या सेंटेन्समध्ये दिलेला मिनिंग होता तोच मिनिंग काय झालेला इथे सेम, तेच आपल्याला घ्यायचं असते. ठीक आहे. म्हणजेच काय सांगायचं तात्पर्य काय आहे विद्यार्थी मित्रांनो, की दिलेला जो काही मिनिंग आहे तोच मिनिंग अँसरमध्ये यायला हवा. ठीक आहे. चला let us see another example. If he does not water the plants they will not grow. बघा आता दिलेलं वाक्य काय दिसत आहे? If he does not water the plants they will not grow. जर त्याने झाडाला पाणी दिलंच नाही तर त्याची वाढ होणार नाही, नाही का? सरळ सरळ सेंटेन्स मिनिंग दिसत आहे. तर वाक्याचा अर्थ न बदलता आपल्याला कशाचा वापर करायचा आहे? अनलेस वापरायचा आहे. Let us see answer. या इफला कट करायचं, इफ काढून काय घेत आहे आपण? अनलेस घेत आहोत. त्यानंतर सब्जेक्ट घ्यायचा. सब्जेक्ट कोणता आलेला आहे? ही. इथे काय आलेला आहे? डज not आलेला आहे. तर या ठिकाणी not not जो आहे तो नॉट तर काढून टाकायचाच आहे आपल्याला, पण हा जो डज राहिलेला आहे या डजचा बदल काय करायचा आहे? डजला आपल्याला ऑटोमॅटिक काढता येणार नाही. तर दिलेल्या वाक्यामध्ये जे काही व्हर्ब आलेला आहे त्या व्हर्बला S E S I S याचा फॉर्म्युला वापरून आपल्याला त्याच्यामध्ये बदल करावा लागणार आहे, तरच तो डज निघून जाईल. सपोज तुम्ही जर त्या ठिकाणी S E S I S काहीच वापरलं नाही तर तुमचे आन्सर त्या ठिकाणी काय होईल? रॉंग होईल. बघा आता या ठिकाणी काय होईल, या डजला आपल्याला घ्यायचं नाहीये, पण या डजचा बदल जो आहे तो या व्हर्बमध्ये करायचा आहे. म्हणजे नेमकं या ठिकाणी काय होईल विद्यार्थी मित्रांनो, याला काय लागेल? फक्त याला काय लागेल? यस लागेल. म्हणजे हा जो यस आहे हा यस काय इंडिकेट करते आहे की वाक्यामध्ये डज आलेला आहे म्हणून. ठीक आहे. चला वॉटर्स, त्यानंतर remaining part of first sentence the plants as it is comma घ्या. Second sentence they will not grow, full stop. बघा meaning of sentence, unless he waters the plants they will not grow. म्हणजेच काय, जो फर्स्ट सेंटेन्स मध्ये जो आपण या ठिकाणी सांगितलेला होता मिनिंग, तर तेच सेम मिनिंग या वाक्याचं आन्सर मध्ये आलेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने तुम्हाला करावं लागेल. चला तर नेक्स्ट सेंटेन्स कडे वळूया. You will get success only if you work hard.
बघा, आता सुरुवातीला आपण जे काही दोन सेंटेन्स बघितली होती त्या दोन सेंटेन्समध्ये आणि या थर्ड सेंटेन्समध्ये काय फरक जाणवत आहे बरं? दिलेल्या वाक्यामध्ये इथे ओनली if आलेला आहे, बरोबर आहे. आतापर्यंत आपण फक्त काय बघितलं होतं? If sentence पाहिली होती, म्हणजे इफच्या वाक्यामध्ये do not आणि डज नॉटचा वापर तुम्ही बघितला होता. पण इथे काय झालेला आहे या वाक्यामध्ये थोडा चेंज आहे. इथे वाक्याच्या सुरुवातीला इफ आलेलं नाहीये, परंतु दोन सेंटेन्स कशाने जॉईन झालेले आहे? ओनली इफनी जॉईन झालेली आहे. ओनली if जरी आला असेल आणि आपल्याला use unless बनवायचं असेल तर अशा वेळेस काय करायचं विद्यार्थी मित्रांनो? तर अशा वेळेस सुद्धा आपण घाबरून जायचं नाही. तर दिलेल्या वाक्यातला ओनली if cut करायचा, म्हणजे हा वाक्यामध्ये येणारच नाही. आणि मिनिंग ऑफ सेंटेन्सनुसार पहिली क्रिया कोणतं वाक्य दाखवत आहे ते आपल्याला सुरुवातीला घ्यावं लागेल, ज्यावेळेस आपण अनलेसचा वापर करू त्यावेळेला. ठीक आहे, ज्यावेळेला आपण अनलेसचा वापर करणार त्यावेळेला तशा ठिकाणी आपल्याला पहिलं वाक्य घेऊन जावं लागेल. आता बघा, थोडं वाक्याच्या अर्थाकडे लक्ष टाकूया. या ठिकाणी you will get success only if you work hard असं दिलेलं सेंटेन्स आहे, म्हणजे हा ओनली इफनी दोन वाक्य जोडल्या गेलेली आहे, राईट. पण याचा अर्थ बघितल्यानंतर काय होईल? तुला यश तेव्हाच मिळेल जेव्हा तू मेहनत करशील, असा या ठिकाणी वाक्याचा अर्थ होईल. तर मग अशा वेळेस आपल्याला कोणती क्रिया अगोदर झाल्यासारखी वाटते? पहिलेच यश मिळेल नंतर तू मेहनत करणार आहेत का? नाही. म्हणजेच पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल? पहिले आपल्याला वर्क हार्ड करावं लागेल, मेहनत करावं लागेल, त्यानंतर आपल्याला काय मिळेल? यश मिळेल. म्हणजेच दिलेल्या वाक्यानुसार पहिली जी क्रिया आहे ती कोणतं वाक्य दाखवत आहे? You work hard हे पहिलं वाक्य झालं. आणि जे सेकंड सेंटेन्स येत आहे किंवा सेकंड क्लॉज दिसतो आहे तो कोणता राहील? You will get success. म्हणजे आपण जर तुम्ही मेहनत केली तर तुम्हाला नक्कीच काय मिळेल? यश मिळेलच. आता याचाच बदल आपल्याला कशामध्ये करायचा आहे? अनलेसमध्ये करायचा आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा पण सांगितलं की अनलेस हा कसा शब्द आहे? निगेटिव्ह वर्ड्स आहे. तर अशा वेळेस ओनली if काढून टाकायचा आणि या ठिकाणी काय घ्यायचंय तुम्हाला? अनलेस घ्यायचं आहे. अनलेस अनलेस घेतल्यानंतर पहिली ऍक्शन ज्या वाक्याने दाखवली आहे ते वाक्य पहिली सुरुवातीला घ्या. You work hard comma you will get success. आता बघा इथे आपण काय घेतलेलं आहे? Unless you work hard, म्हणजेच जोपर्यंत तुम्ही मेहनत करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही, बरोबर आहे. पण इथे काय होतं आता, काय राहिलं शिल्लक वाक्यामध्ये? You will get success, तुम्हाला यश मिळणार. म्हणजे मेहनत नाही केली तर यश मिळेल का? नाही. म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, जे सेकंड क्लॉज आहे त्या सेकंड क्लॉजमध्ये तुम्हाला नॉटचा वापर आपल्याजवळून करावा लागेल. कशासाठी? तर अनलेसचं वाक्य मिनिंगफुल तयार होण्यासाठी आपल्याला स्वतःजवळचा काय वापरावं लागेल या ठिकाणी? Not negative words त्या ठिकाणी यूज करावं लागेल. म्हणजेच काय घ्यावं लागेल? You will not get success. ठीक आहे. बघा, आन्सर कसं झालेला आहे? Unless you work hard, you will not get success. म्हणजेच जोपर्यंत तू मेहनत करणार नाहीस तोपर्यंत तुला यश मिळणार नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे दिलेलं वाक्य आहे ते दिलेलं वाक्य तुम्हाला कसं दिसत आहे? पॉझिटिव्ह सेंटेन्समध्ये दिसत आहे, म्हणजेच अफर्मेटिव्ह सेंटेन्समध्ये दिसत आहे. आणि आपण जे आन्सर काढलेलं आहे ते आन्सर कोणत्या याच्यात दिसत आहे? निगेटिव्हमध्ये. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की दोन्ही वाक्याचा जो मिनिंग आहे तो दोन्ही वाक्याचा मिनिंग काय आहे? सेमच आहे, जरी तो निगेटिव्ह येत असेल तरी देखील. कारण कोणतीच गोष्ट मेहनत केल्याशिवाय काहीही मिळत नाही. यश आपल्याला मिळवायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? मेहनत करणे गरजेचं आहे. In this way we have seen this part, that is unless. In the next video we will see the next part of this topic. Thank you.